नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सिन्नर तालुक्यातील अतिदुर्ग डोंगर दऱ्यात असलेल्या चास भोजापूर खोरे या ठिकाणी मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस एक आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक या ठिकाणी आजही पाहावयास मिळत आहे. या गावामध्ये हिंदू व मुस्लिम समाज एकत्रित नांदत असून कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमामध्ये एकत्रितरित्या जमून हा कार्यक्रम संपन्न केला जातो. असाच कार्यक्रम मोहम्मद पैगंबर जयंती हा या ठिकाणी येथील जामा मस्जिद चास यांच्या वतीने त्या ठिकाणी आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. येथील मुस्लिम बांधवाच्या वतीने गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर येथील मुख्य ठिकाणी सर्वांनी एकत्रित जमा होऊन कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान बंडू बाबड, जगन बाबड, अशोक बाबड, केरू बाबड, चासगावचे तंटामुक्ती अध्यक्ष बबनराव खैरनार, जगन शेठ खैरनार, संजय खैरनार आदी चास पंचक्रोशीतील ग्रामस्थ या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. यावेळी जामा मस्जिद चास यांच्या वतीने रज्जाक सय्यद यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी सर्व हिंदूवासियांनी मुस्लिम बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते बंडू बाबड, जगन बाबड, जगन शेठ खैरनार, बबनराव खैरनार, अशोक बाबड आदींनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांचा मुस्लिम बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात RV22 न्यूजचे पत्रकार प्रकाश शेळके यांचाही यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, चास, सिन्नर.
मस्जिद के जानिब से और उस जगह से मिलाद की शुरुआत हो रही है, जुलूस की शुरुआत हो रही है. लिहाजा सभी हजरात, हेलो मस्जिद, हेलो.
ठिकाणी एकच सांगेल, मोहम्मद पैगंबरांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही या चासमध्ये एक चांगला उपक्रम राबवला, एक लोकांना चांगला संदेश देण्याचं काम केलं, म्हणून या ठिकाणी तुमच्या मुस्लिम बांधवाच्या खऱ्या अर्थाने मी आभार मानतो. आमच्या लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव व विश्वस्त आणि संचालक मंडळाच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय. कारण या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, महिला आणि पुरुष यांना समानता दिली पाहिजे आणि त्या महिलांना खऱ्या अर्थाने शिक्षणाचा दर्जा देण्याचं काम त्यावेळेस मोहम्मद पैगंबरांनी केलंय.
आमच्या बरोबरचे असतील, त्याच्यानंतर पुढचे असतील, हे अत्यंत काळजीपूर्वक काटेकोरपणाने हे संबंध या ठिकाणी अबाधित ठेवताय आणि हेच महबत पैगंबर यांना आश्वासित होतं. त्या पद्धतीने वागणं, त्या पद्धतीचं हे या ठिकाणचं आज आपण बघतोय, जगामध्ये जग पेटले, अनेक युद्ध चालू आहे, जगाची आर्थिक व्यवस्था ढासळलेली आहे, देशामध्ये जातीयतेचे मोठे तडे निर्माण होत आहे.
महाराष्ट्रातही त्या बाबतीत काही प्रमाणामध्ये घटना घडत आहेत, परंतु चास सारख्या गावाने या निमित्ताने असे अनेक उदाहरणे, मग आपले सप्ते असतील, देवीचा सप्ताह असेल, गावातला सप्ताह असेल, यात्रा उत्सव असेल, शादोल बाबाचा या ठिकाणी उत्सव असेल, देवंशी बाबाचा उत्सव असेल आणि आज ही जयंती असेल, या ठिकाणी आपण सगळे एकत्रितरित्या या ठिकाणी एकत्रित येतो आणि हा एकोपा, हा सामाजिक आज जे काही ध्रुवीकरण हो राहिले त्याला न कळत एक आदर्श निर्माण करणारा या गावातील जी बांधिलकी आहे, ती या ठिकाणी आपण सातत्याने लोकांपुढे निर्माण करतो, तीच यापुढे तुम्ही सातत्याने निर्माण ठेवावी, करावी, अशी मी आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या माझ्या वतीने आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि अत्यंत महत्वाच्या दिनी सगळ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपला भाईचारा असाच राहू द्या, पुढच्या पिढीने तो आदर्श घ्यावा, त्या आदर्शावरती पुढच्या पिढीने चालावा, कारण शेवटी संस्कार हा निर्माण करावा लागतो, संस्कृती निर्माण करावा लागते आणि संस्कृती आणि संस्कार या मातीतून निर्माण होतो. तो निर्माण करण्याचा सातत्याने आपल्या पूर्वजांनी प्रयत्न केला आहे, तो अबाधित ठेवणं, तो पुढे सांभाळणं हीच खऱ्या अर्थाने दिलेली शिकवण आपण या ठिकाणी पाळली असं म्हणता येईल. म्हणून या ठिकाणी आपण सगळे आज या ठिकाणी मिरवणुकीने उत्साहाने या ठिकाणी सगळी समाजातील अत्यंत महत्वाची घटक आहे, मौलाना असतील, त्याचबरोबर सगळी रक्षकभाई असेल, पापाभाई असेल, मुन्नाभाई असेल, या ठिकाणी आज या सगळ्या प्रवाहामध्ये सामील होऊन आपल्याला एकत्रितरित्या या ठिकाणी घेऊन चालले. पोलीस डिपार्टमेंट पण या ठिकाणी आलेले आहे, त्यांचे मी या ठिकाणी आपल्या गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला या उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. त्याच पद्धतीने आमचे पत्रकार मित्र प्रकाश आणि पवार साहेब या ठिकाणी आलात. तुम्ही आमच्या ह्या शेवटच्या गावामध्ये सिन्नर तालुक्यातल्या इथं ते काही हिंदू हे उद्या आपण मीडियाच्या माध्यमातून समाजाला दाखवणार आहे, कारण मीडियाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आज जे काही प्रकार चालत आहेत त्यातला हा दिलासा देणारा प्रकार आहे. आज जे वातावरण या ठिकाणी निर्माण होतंय ते कशा पद्धतीने चास गावात लोक राहतात हे पोहोचवण्याचं काम करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हालाही धन्यवाद देतो, तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.